कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराचा विकास आराखडा सादर करण्यात आला. मंत्री माधुरी मिसाळ. कोल्हापूरच्या अंबाबाई आणि ज्योतिबा देवस्थानाच्या नव्या आराखड्याचं सादरीकरण आज सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्या समोर सादर करण्यात आलं. हा नवा आराखडा राज्य सरकारसमोर आला असून या आराखड्यामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश आहे याची माहिती आज मंत्री माधुरी मिसाळ यांनी घेतली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मंत्री मिसाळ यांच्यासमोर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे सादरीकरण करत संपूर्ण माहिती दिली आहे. पहिल्या टप्प्यात अंबाबाई मंदिराच्या विकास आराखड्यामध्ये मंदिराचं आतलं काम देखील घेतलं पाहिजे अशी सूचना मंत्री मिसाळ यांनी करत याचा तात्काळ प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्याचा आदेश दिले. लवकरच सुधारित आराखडा हा शिखर समितीकडे प्राप्त होईल असंही त्यांनी म्हटलं आहे.
ज्योतिबाचा आणि अंबाबाई देवस्थानाचा आराखडा हा राज्य सरकारकडे आलेला आहे. हाय पॉवर कमिटीकडे आता आहे. मी मुद्दाम आता इथे या दोन्ही चा आराखड्याचा आढावा अशासाठी घेतला की जो आराखडा आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे त्या संबंधीच्या काय अडचणी असणार आहेत, प्रशासन कुठपर्यंत त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवणार आहे, त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारची काय मदत लागणार आहे यासाठीचा हा आढावा होता. दोन्ही देवस्थानाचा जो पहिला ज्योतिबाची जी पहिली फेज आहे त्या पहिल्या फेजचा आणि अंबाबाईच्या ह्याचा आराखडा आलेला आहे. त्याच्यामध्ये एक सूचना सरकारकडनं आम्ही केलेली आहे की जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा पहिल्या ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. पहिल्या फेजमध्ये ते काम घेण्यासाठीचा प्रस्ताव त्यांना आता पाठवायला सांगितलेला आहे आणि लवकरच तो सगळा आराखडा शिखर समितीला येईल. शिखर समितीला नगरविकासची मंत्री म्हणून पण तो आमच्या विभागाकडे असल्यामुळं मी हा आढावा घेतला.
ज्योतिबा आराखडा तयार करत असतात.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.